नमस्कार, मी आज बनवणार आहे वांग्याची भजी. त्यासाठी मी इथे दोन मोठी वांगी घेतलीत. त्याचे मी असे पातळ गोल काप करून घेते. आता मी ते काप पाण्यात टाकते. आता हे माझे काप करून झालेत. आता मी ह्याच्यात थोडं मीठ घालून बाजूला ठेवून देते. आता मी भजीसाठी मिश्रण तयार करते. हे मी अर्धा चमचापेक्षा पण कमी तांदळाचं पीठ घेतलं आहे. आता हे मी चण्याचं पीठ घेते. आता मी ह्याच्यात किंचित खायचा सोडा टाकते, चिमटभर. थोडीशी हळद टाकते. एक चमचा मिरची पावडर टाकते. एक चमचा तेल टाकते. थोडंसं पाणी टाकते आणि कालवून घेते. आता मी अर्धा चमचा मीठ टाकते. आता माझं हे मिश्रण छान तयार झालं आहे. आता मी वांग्याचे काप दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेते. हे माझे वांग्याचे काप धुवून झालेले आहेत. आता मी गॅसवर कढई ठेवते. तेल टाकते. तेल गरम झालं आहे. आता मी एक एक करून वांग्याचे काप पिठात टाकते.
आता एक एक भजी मी तेलात सोडते. आता ही भजी माझी होत आलीत. मीडियम गॅसवर मी तळून घेतलीत भजी. आता मी भजी काढून घेते. आता ही मी दुसरी टाकली. छान अशी कुरकुरीत भजी तयार झाली तांदळाचं पीठ टाकल्यामुळे. आता ही पण मी काढून घेते. ही अशी भजी माझी सगळी तयार झालीत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.